VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
आरोग्य मंत्र्यांच्या सुरक्षा व्यवस्थेत मोठी चूक, नर्मदा नदीत लाईफ जॅकेट विनाच केला प्रवास. आदिवासी बांधवांसाठी नर्मदा नदीच्या काठावर आरोग्य सेवा देण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या बोट रुग्णवाहिकेच्या पाहणी दरम्यान राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आंबिटकर यांच्या सुरक्षेत मोठी चूक झाल्याचं समोर आलंय. आरोग्यमंत्र्यांनी स्वतःचा आणि सोबतच्या आमदारांचा जीव धोक्यात घालून लाईफ जॅकेट शिवाय बोटीतून प्रवास केला. नर्मदा नदीच्या विशाल पात्रावर तरंगणाऱ्या या बोट रुग्णवाहिकेत सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक असलेले एकही लाईफ जॅकेट नव्हते, ही बाब धक्कादायक आहे. नियमानुसार बोट अँब्युलन्समध्ये लाईफ जॅकेट असणे बंधनकारक आहे. असे असतानाही या नियमांचे सर्रास उल्लंघन झाल्याचे दिसून आले. या घटनेमुळे सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. एका जबाबदार पदावरील व्यक्तीच्या पाहणी दौऱ्यातच जर अशा प्रकारची गंभीर चूक होत असेल, तर सामान्य नागरिकांच्या सुरक्षेची काय हमी, असा सवाल आता उपस्थित केला जात आहे. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, संपादक दर्शन ढोले, नवापूर.